लोकसभा सार्वत्रिक निवडणूक निकाल दोन हजार चोवीस. सध्या धाराशिव मतदारसंघातून उमेदवार ओमराजे निंबाळकर सध्या आघाडीवर आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा आणि उत्साह आणि आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. कार्यकर्ते फटाके वाजवून त्यांचा आनंद आणि उत्साह साजरा करताना इथे या ठिकाणी दिसून येत आहेत. सध्या ओमराजे निंबाळकर या उमेदवाराला मिळणारी जी लीड आहे त्या लीडमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचा आणि आनंद वातावरण दिसून येत आहे. काही कार्यकर्ते अगदी अ, स्वखर्चानं देखील फटाके वाजवून त्यांचा आनंद साजरा करताना या ठिकाणी दिसून येत आहेत. सध्या जाहीर होत असलेल्या निकालानुसार आपले जो काय आनंद आहे आपण फटाक्याच्या माध्यमातून दाखवत आहात, काय सांगाल आपण, काय प्रतिक्रिया सध्या आपली?
आजचा जी आनंद जी आहे, व्यक्त करण्यात येत आहे, जी पंप पेट्रोल पंप चौक ढोकी येथे हा ऐ- ऐतिहासिक विजय आहे. सर्वप्रथम जनशक्ती विरोध जनशक्तीचा विजय विजय झालेला आहे. समजा आता थोडक्यात अशी अशी जनतेची जी भावना आहे, आज तीव्र भावना जनतेनं मतदानाच्या रूपातून अं, दाखवलेली आणि सिद्ध केलेली आहे. ही विजय एका जनसामान्य सार्वजनिक लहान छोट्या माणसाचा विजय आहे. हा विजयाबद्दल अजून थोड्या वेळात अख्ख्या भारतात इंडिया गठबंधन, इंडिया आघाडी सरकार येतच आहे. आपण बघत आहोत टीव्हीवर लबाड दाखवत होते अगोदर थोडे चॅनलवाले, मीडियावाले, की आज थोडं थोडं त्यांना सिद्ध करावं लागायला लागलंय की आपण जे आज दाखवत होतं खोटं होतं, खरं दाखवावंच लागणार आहे त्यांना थोड्या वेळाने. आणि आजचा जी ओमराजेचा विजय आहे की एवढं कौतुकास्पद विजय आहे की ओमराजेचं विजयाचं कौतुक करण्यात पशी माझ्यापाशी आज शब्द नाही की आजची जनता एवढी भरावून गेलेली आहे आणि ओमराजे कमीत कमी तीन लाखाच्या पुढून निवडून येणार ही ही आमची तीव्र भावना आणि आम्ही आमची इच्छा व्यक्त करतो.
सर्वसामान्याचा खासदार असं म्हटलं जात होतं, त्यांना काय मानसिकता त्या संदर्भातली आपली?
सर्व सामान्याचाच खासदार आहेत. खासदाराला फोनवाला खासदार म्हणलं जात होतं, पण फोन उचलल्यामुळं सर्वसामान्य जनतेची काय हे असते छोटे छोटे कामं ती आज त्या फोन न दाखवलेलं आहे.
सध्या जे निकाल हाती येत आहे, तुम्हाला माहिती पोहोचतंय व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून, काय सांगाल त्या संदर्भात?
देशात आता जी व्हॉट्सअप टीव्हीच्या माध्यमातून जी दिसत चित्र आहे,
मोठ्यानं मोठ्यानं बोला.
बर हा
इंडिया आघाडी सरकार ही कमीत कमी दोनशे नव्वद ते पंच्याण्णव, जसं काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांनी सांगितलं होतं की दोनशे पंच्याण्णव पार हा चित्र दिसत आहे.
बर बर हा बघतो बघतो एक थोड्या वेळात बघतो लगेच. हा ठीक आहे, बघतो.
आणि आपल्या उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघात ओमदादा तीन लाखाच्या वर मताने निवडून येत आहेत.
हो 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 बघतो, ठीक आहे.
आणि लोक जी सांगत होती की फक्त मराठा, मुस्लिम हेच मतदार ओमदादाच्या मागं आहेत. पण आज चित्र असं दिसत आहे की मराठा, मुस्लिम, दीन, दलित जे आहेत, ओबीसी समाज बी जो जो आहे की असं म्हणत होते की ओबीसी समाज पूर्ण भाजपकडे फिरलेला आहे, पण या उस्मानाबादच्या आणि देशाच्या निकालावरून असं दिसत आहे की उस्मान ओबीसी समाज आणि इतर समाज जी जी आहेत ती बी ओमदादाच्या मागे धावून आलेले आहेत. आणि ओमदादाला जे सांगितलं की फोनचं खासदार, हा हा फोनचा इफेक्ट आहे की तीन लाख पार, जसं चारशे पार बीजेपी म्हणत होती तसं चार लाख पार उस्मानाबाद मतदारसंघातून ओमदादाचा विजय पक्का आहे. प्रत्येक फेरीला पाच ते दहा हजार मतांनी लीड भेटत आहे आणि देशात इंडिया आघाडीचे सरकार स्थापन होणार आणि युवा पंतप्रधान, ग्रॅज्युएट पंतप्रधान राजीव राहुल गांधी हे आपणास देशाला लाभणारे एज्युकेटेड पंतप्रधान राहतील आणि देशाचा विकास होईल आणि सर्व जनतेचा आजचा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे.
कोण बोलणार? कशा प्रकारचा आनंद तुम्हाला जाणवतोय आता सध्या?
आनंद हा कार्यकर्त्यापुरताच मर्यादित नसून ही निवडणूक जी होती ती सर्वसामान्य जनतेने हातात घेतली आणि महाविकास आघाडीचा विजय आहे.
आवाज वर.
आजचा जो विजय आहे तो आक्रोश होता जनतेचा बीजेपीच्या विरोधातला आणि बीजेपीच्या विरोधातला आक्रोश हा समोर येतोय सगळ्यांच्या आणि महाविकास आघाडीचा सरकार पण महाविकास आघाडीचा असेल आणि जनतेनं आक्रोश दाखवून दिलाय आणि शंभर टक्के महाविकास आघाडीचे सरकार दिल्लीत असेल.
मशाल काय जादू करेल असं तुम्हाला वाटतं?
मशालनं जादू केलीच आहे ना. महाराष्ट्रात एक नंबरला मशाल, महाराष्ट्रात एक नंबरला मशाल राहील.
मशालची जादू चालली.
हा जे विजय आहे हा सर्वसामान्याचा विजय आहे.
घेतलं घेतलं शाकीर
ओमदादाजी सर्वसामान्य गोरगरिबापासून सगळ्याचे, फक्त फोनवर नाही, लग्नाला आणि सगळ्याला भेटीवर, ज्या भेटीगाठीचा विजय आहे हा पैशाचा विजय नाही, फक्त ज्या दादाचे जे जन जनसंपर्क आहे त्याच्यामुळे हा विजय आहे दादाचा. आणि विजय हा महाराष्ट्राचा एक नंबर विजय आहे दादाचा, रेकॉर्ड ब्रेक ना कुणी तोडला नाही असं असं विजय होईल दादाचा.
चालू मध्ये हा विजय भावी केंद्रीय मंत्री ओमराजे यांचा आहे. इंडिया इंडिया सरकार स्थापन होणार आणि ओमराजे कॅबिनेट मंत्री केंद्रीय होणार.
दादा दादा हा रेल्वे रेल्वे मंत्री होतील आणि आपल्या जिल्ह्याला आणि आपल्या ढोकीला रेल्वे स्टेशन मुंबई गाडीला भेटतील या आयुष्याने आम्ही दादाला निवडून बी दिलेला आहे आणि दादाने कार्य केलेलं आहे, त्यामुळे दादा आपले रेल्वेचा प्रश्न मिटवून दाखवतील, रेल्वे मंत्री होतील.
देशमुख यांनी सुद्धा याच्या अगोदर डिक्लेअर केलेलं आहे की उस्मानाबादचा खासदार केंद्राचे मंत्री होणार.
मंत्री
ही एक दगडावरची पांढरी रेघ आहे.
मोठ्या ना.
महाविकास आघाडीचा
विजय असो. ओम राजे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अय्यूब भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार तुम आगे बढ़ो,
कार्यकर्त्यांमध्ये वेगळाचा आनंद दिसून येत आहे. सध्या होणारे ओमराजे निंबाळकर खासदार आहेत असं त्यांचं प्रत्येकाचं म्हणणं येत आहे.
सर्व पक्षीयांचा.
प्रत्येकामध्ये आनंद तुम्हाला दिसून येत आहे.
सर्व पक्ष आघाडीचा,
विजय
All in G News,
सर्व पक्ष आघाडीचा.
विजय असो.
Dharashiv Dhoki.